नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वाला हादरवून टाकणारी धक्कादायक व दुःखद घटना घडलेली असून एका आघाडीच्या सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या दुःखद निधनाने संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री सुधा चंद्रन यांचे वडील आणि अभिनेते k d chandran यांचे दुःखद निधन झालेले आहे. मृत्यूच्या वेळी ते शहाऐंशी वर्षाचे होते. k d chandran यांना डिमेन्शिया हा आजार होता. त्यांनी मुंबईतील क्रिटिकेअर रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. k d chandran यांनी काही टी व्ही शोजमध्ये बॉलिवूडमधल्या हिट चित्रपटांमध्ये काम केले. त्यांनी हम है राही प्यार के, चायना गेट, जुनून, मैं माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ, जब प्यार किसी से होता है, हर दिल जो प्यार करेगा यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या होत्या. सुधा यांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित त्यांच्या भावनांना वाट मोकळा करून दिली. त्या म्हणाल्यात, गुड बाय आप्पा, तुमची मुलगी असल्याचा मला खूप अभिमान आहे. माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत मी तुमची नीतिमूल्ये, तुमचा अनुभव, तुमच्या तत्वाशी एकनिष्ठ राहीन असं मी वचन देते. रवी आणि सुधा तुमच्यावर खूप प्रेम करतात. पुढील जन्मातच मला तुमचीच मुलगी होऊन जन्म घेऊन दे अशी देवाकडे प्रार्थना करते. अशा शब्दात अभिनेत्री सुधा चंद्रन यांच्या आपल्या वडिलांबद्दलच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते k d chandran यांना भावपूर्ण श्रद्धांजली.